मित्रांनो, दान का करायचं असतं? लोक खूप पैसे कमवतात आणि नंतर दान करतात, असं का करत असतील? आता काही लोक म्हणतील की आपली पापं धुण्यासाठी किंवा आणखी पुण्य कमवण्यासाठी, पण मला वाटतं याचा संबंध सुख आणि आनंद या दोन शब्दांशी आहे. कसं ते बघा. सुख ही शारीरिक अथवा भौतिक वस्तूंशी संबंधित गोष्ट आहे, तर आनंद ही मानसिकतेशी संलग्न असलेली बाब आहे. सुख मागून मिळवता येतं, सुख हे घेऊन मिळवता येतं किंवा ते ओरबडूनही मिळवता येतं, पण आनंद हा फक्त देऊन मिळतो. मग देण्यातून मिळणाऱ्या आनंदासाठी जगातील असंख्य लोक निस्वार्थी भावनेने दुसऱ्यांसाठी काहीतरी करत असतात, दान करत असतात. अल्फ्रेड नोबेल, बिल गेट्स ही नावं तुम्हाला माहितीच आहे, यांनी करोडो रुपये दान केले. आणखी एक उदाहरण म्हणजे वॉरन बफेट. हे देखील जगातील सर्वात श्रीमंताच्या यादीतील सर्वोच्च नाव. त्यांनी आपल्या संपत्तीतील सत्तर टक्के संपत्ती दान केली. पण ते म्हणतात, पैसा कमवणे चुकीचे नाही, मी पण पैसा कमवणे बंद करणार नाही, कारण तो माझा छंद आहे, आवड आहे आणि आयुष्य आहे. आणखी पैसे कमवेल पण ते दान करून टाकेल. पैसा कमवून मला सुख मिळतं आणि दान करून आनंद मिळतो. म्हणून म्हणतात की सुख घेणे जाणते, आनंद देणे जाणते. तुमचं काय मत आहे मित्रांनो?